महाराष्ट्रामध्ये जी हळहळ व्यक्त केली जाते ते म्हणजे आपले अश्विनीताई डोंगरे यांचे मालक गणेशदादा डोंगरे हे आज आपल्यात नाहीत. तर नमस्कार, कसे आहात? आशा करतो की खूप सुखी आणि समाधानी असाल. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब तसेच फेसबुक पेजवरती. मंडळी, काय असतं ना, हे जे काय म्हणतो आपण, मैत्री, आपलेपणा, माणुसकी ही आज खऱ्या अर्थानं कुठंतरी लोप पावत चालली आहे. परंतु अजूनही अशी काही बरीचशी ठिकाणं आहेत तिथं खऱ्या अर्थानं मैत्रीला अगदी नाजूक धाग्याप्रमाणे जपलं जात आहे. असंच काही आमचा मित्र राजू शेख, खास जीवलग मित्र आहे माझा तो. आणि त्याने मला रात्री फोन केला की सर, काय चाललंय काय नाही. मी म्हणलं ना, इतक्या दिवसातून ह्याचा अचानक कसा काय फोन आला बाबा. म्हणलं का बोल की दादा. तर आमची हे बघा इथं मिसेस बी आलेली आहे, आम्ही दोघं बी आलो. पण यायच्या अगोदरचा किस्सा सांगतो. मी म्हणलं काय रे बोल की. मग म्हणलं काय नाही, फोन नाही काय नाही. अरे म्हणलं जरा थोडं कामात असतो, तुला एक 10-12 दिवसापूर्वी केलताच की नाही, पण तरी पण म्हणला विसरायला लागला. नाही म्हणलं, पण म्हणलं काय काम? तर म्हणला काय नाही सर, ट्रॅक्टर आणलाय हो, आणि ट्रॅक्टरसोबत मला मुलगा पण झाला आहे. अरे होय का, बरं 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 म्हणलं, अभिनंदन अभिनंदन, पण घरी कधी येत आहे म्हणलं. म्हणलं येऊ एका दिवशी मारू चक्कर. नाही सर, उद्या यावं लागतंय म्हणलं. म्हणलं उद्या अचानक? म्हणलं ट्रॅक्टर आणला आहे आणि कसं नाही येऊन जमणार. बरं मग आता मित्रांनी बोलवलं नाही जायचं म्हणजे कसं जरा थोडं मला वाढ वाटायला लागलं ना. मग तुम्हाला सांगतो का, ह्याच पोरग्याला कपडे आणले त्याच्या, तेव्हा तिथं ट्रॅक्टर लावला, आमच्या जोडीदाराने ट्रॅक्टर आणला. आणि मी यायच्या आतच मी आलोय बघतोय तर काय आमचा दोस्त काय करतोय बघा तुम्ही डोळ्याने. मला म्हणले कशाला केलं रे काही असलं काय तरी जास्त बघ म्हणलं, जीव असतो किती. मग मी येणार नाही रे बाबा म्हणला, सर नाही आला तरी हरकत नाही, पण पण म्हणला तसं नसतं. हो. काय करतो रे?
मासं धुतोय.
हा बघा मित्रांनो, अरे काय गरज होती रे बघा.
मासं.
तुम्ही म्हणचाल खायचं आता किती चक्कावून गेला तुम्ही आता मास, आता बस मनात लाडू फुटतात. अहो पण तसं नाही विषय, लाडूचा नाही सवाल, पण बघा ना त्या गोष्टीत खरं रिस्पेक्ट आणि माणुसकी काय असते कशी असते हे याच्यावर लक्ष. काय गरज नसते दादा, चटणी भाकर खाल्ली असती का अशी बी खायचं आपल्याला चटणी भाकर खायची.
आवडतं.
हा
करावं लागतं.
का
मित्रासाठी.
काय
मित्र माणुसकी, माणुसकी आपली चाला पुढं आता काय तुम्ही आता 4-5 वर्ष कोण कोणाला विचारत नाही आता.
कसं काय? हा पण वागा, ह्याची काय गरज नव्हती रे. चल म्हणत्या, चल बाबा, मालक नसला तर मालकाचा मित्र आहे, ये. बघा, असा जीव बी लावा लागतो. असू द्या, हरकत नाही. तर मंडळी, बाकी कसं आहे? बरे आहेत ना? आशा करतो की खूप बरे असाल. अशा पद्धतीचं हे आमच्या मित्राचं शेत आहे, बघू शकता. आणि बघा, हे जुनं ते सोनं कसं आहे. इथं आमचा एक व्हिडिओ तुम्हाला आठवत असेल कदाचित, आम्ही एक इथे व्हिडिओ केला आहे बघा, जो इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबवर बऱ्याच पद्धतीनं धुमाकूळ घातला इथं ह्या व्हिडिओनं. बघा, ह्या मित्रांनी आमच्या हा ट्रॅक्टर आणला. आणि काय सर म्हणलं तुम्हाला पार्टी, अरे पार्टीचं काय नाही वागा म्हणलं, मित्रासाठी मित्र नाही मग काय. हो, आता तिकडून आली मित्राची आई, बघू रिॲक्शन काय आहे. काय आहे साहेब?
बरं आहे, काय चाललंय?
हा? कुठे गेलता?
ही गाडी घेऊन.
शेरड. बरं बरं बरं. <laughs> बघा आईला काय हो, असंच ही जी माणुसकी आहे किंवा आपलेपण आहे, ही प्रत्येक नात्यामध्ये जर का आला तर ही रोजची रुसवे फुगवे. बरं आहे का?
बरं आहे, बरं आहे.
हा.
बरं आहे की,
<laughs>
बरं आहे, बरं.
आल तो राजून फोन केलता.
होय.
हा.
बरं झालं आलं ती, चांगलं झालं.
<laughs> बरं. राजू म्हणला या की राव सर, म्हणला ट्रॅक्टर घेतल्यापासून आला आणि तुमची आणि त्याची भेट झाली ती बाजारात.
हा, झालं ती, त्याला सांगितलं होतं.
हा हा.
आपली सरांची न माझी भेट झाली बाजारात.
हा हा हा.
सरांना म्हणलं या एक दिवशी, येतो म्हणलं.
मग आलो की तुमच्या शब्दाला दिली किंमत.
हा, चांगलं झालं आलं ते.
तर मित्रांनो, काय असतं ना, ही नात्यात ह्या ह्या ज्या का नात्यात मी म्हणतो ह्याच नाही, प्रत्येक नात्यामध्ये भाऊ असेल, बहीण असेल, बऱ्याचशा काय नात्यामध्ये असा गोडवा जर का खरंच संपादन झाला ना, तर मला वाटत नाही की आपुलकी आणखी ही रोजची भांडणं किटकिटी अजिबात होणार नाही. तर खरंच असंच प्रेम असतं ह्या गावाकडल्या माणसाकडे आणि आपल्या जीवाच्या जीवलगाकडे. या तर मित्रांनी आमच्या ट्रॅक्टर आणलाय मंडळी. मंडळी, हा आहे गावाकडला माझा ब्लॉग आणि तो तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आणि तुम्ही पण तुमचे भाऊ असतील, बहीण असतील,
या.
बांधली का शेरड?
अनेक काही नातेवाईक असतील
बांधली की.
आमच्या बांधली दुपारला.
काय होतं रोजचीच आहे.
यांच्या ते बघा कधीच रुसवा धरू नका, कारण काय असतं ना, आयुष्य हे एकदाच आहे हो. आणि इथं जोपर्यंत व्यक्ती आहे तोपर्यंत त्या व्यक्तीची किंमत कळत नाही. आणि एकदा का व्यक्ती आपल्यात नसला किंवा आपल्यातून निघून गेला की मग खऱ्या अर्थाने त्या व्यक्तीची किंमत कळायला सुरुवात होते. आज पाहतो ना आपण महाराष्ट्रामध्ये जी हळहळ व्यक्त केली जाते ते म्हणजे आपले अश्विनीताई डोंगरे यांचे मालक गणेशदादा डोंगरे हे आज आपल्यात नाहीत. म्हणजे दुःख हे बघा, आता आपल्यासारख्यांना दुःख हे स्वाभाविक आहे होणं, परंतु त्यांच्या घरातल्या माणसांना म्हणजेच त्यांच्या मिसेस असतील, मुलं असतील, आई वडील असतील, या लोकांना किती दुःख झालं असेल हे फक्त त्यांच्याच आत्म्याला माहिती आहे, त्यांच्याच कुटुंबाला माहिती आहे. म्हणून म्हणतो, एक गोष्ट माझी नेहमी लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये लहान असाल तर सहन करायला शिका, मोठे असाल तर मोठ्या मनाने माफ करायला शिका. कारण इथं एकदा व्यक्ती आयुष्यातून निघून गेला, मिस you म्हणण्यापेक्षा त्याच्यासोबत आयुष्य जगा. विथ you म्हटलेलं कधीही चांगलंच असतं मित्रांनो, असं मला वाटतं. आज बघा ना, आजचंच उदाहरण घ्या. दादाने मला रात्री फोन केला आणि मी अगदी काही अंतरावरती आमचं गाव असताना एका काही क्षणाचा विचार न करता एका मिनिटात निर्णय घेतला की यायला मित्राकडे जायचं, आलोच. तसंच जात जा येत जा, आल्याने गेल्याने सगळ्या नात्यात गोडवा अतिशय चांगल्या पद्धतीनं टिकून राहतो आणि नाती अशी कायमस्वरूपाने एकदम प्रेमाने आणि अतूट बंधनात झोपली जातात. धन्यवाद. शेवटपर्यंत ब्लॉग बघितल्याबद्दल मी तुमचा खरंच मनापासून ऋणी आहे, आभारी आहे. आणि हो, चॅनलवर जर का नवीन असाल, मग ते यूट्यूबवर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल किंवा फेसबुकवर व्हिडिओ बघत असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक चॅनलला फॉलो करा. धन्यवाद. बाय. काळजी घ्या आणि जिथं असाल तिथं सुखी आणि आनंदात राहा. बाय. जय जवान, जय किसान.